खाल्ल्या पूर्णाच्या. आश्चर्य वाटून देऊ नका, माझ्या गावात एक माणूस आत्ताही आहे, 14 पोळ्या खातोय पूर्णाच्या. तुम्ही मला महाराज काही म्हणाले तर पुढच्या वर्षी परत मला कीर्तनाला बोलवा, मी त्याला घेऊन येतो. तुम्ही पोळ्या करा, त्याला नाही खाल्ल्या तर आपण पैसे देऊ तुम्हाला. गुलाबजामुन गणेश महाराज 62 खाते ते, 62. मी खाऊ घातला आणि उगं बारीक गोट्यावानी नाही, असे टप्पूचे टप्पू गुलाबजामुन 62 खाते. बालुशाया 45 खाते. जिलबी 4 टोपले लागते त्याला महाराज. जेवते, मी जेव घातले महाराज. आमच्या गावात चर्चा होती, अण्णा म्हणते त्याला, अण्णा लय जेवते, अण्णा लय जेवते. पोरं म्हणायचे, मी म्हणलो उगं काहीतरी म्हणत जाऊ नका. योगायोग एका दिवशी माझं कीर्तन गावात मोठी पंगत, अण्णा माझ्या दर्शनाला आले. मी म्हणलं अण्णा आज मी वाढणार आहे तुम्हाला. अण्णा तो तर बोलतोय जरा. अण्णा म्हणला मग तर आळवी जास्त खायची महाराजाची. मग चला म्हणलं, मी स्वयंपाक घराकडे नेलं त्याला. पोरांनो अण्णा म्हणलं पत्रावळ्या, पत्रावळ्या अण्णा म्हणलं की अण्णा म्हणला महाराज तसला अपमान करायचा नाही. मी म्हणलं म्हणजे? तो म्हणला जिंदगीत पत्रावळीवर जेवलोच नाही. मग कशात जेवतोस म्हणलं. म्हणला तो पळ लागत आहे, टोपलं टोपलं आणलं. मग त्या टोपल्यामध्ये अर्धा बकेट वरण टाकलं महाराज त्यांना. आणि आचार्य मावशीच्या चपात्या असतात ना, आजच्या नाही त्या मोठ्या चपाता, तसले 5 चपाते चोरले माझ्या देखत. काला पातळ झाला. मी म्हणलं अण्णा पातळ झालं ते. महाराज तुमच्या अर्धी चोरायची ना म्हणलं. मी माझ्या अर्धी चोरली. 5:30 झाले. करा सुरू अण्णा. काय बोलायला महाराज, आणि बुंदी काय नुसती बघायला ठेवली का?